लोणार सरोवरात बिबट्याचे दर्शन. जगविख्यात लोणार सरोवर अभयारण्य 356 हेक्टर जागेतील घनदाट जंगल आहे. या घनदाट जंगलामध्ये अनेक वन्य प्राणींचा वावर आहे. या प्राण्यांमध्ये साप, मोर, हरिण, रुही, नीलगाय, बिबट्या असे बरेचसे वन्य प्राणी लोणार सरोवरात वेळोवेळी पाहायला मिळतात. असेच एक प्रसंग वन्यप्राणी रिसर्चर सचिन कापुरे व अन्य अधिकारी बुधवार 6 ऑगस्ट रोजी सकाळी रिसर्च करताना बिबट्याचे दर्शन झाले. रिसर्च सचिन कापुरे यांच्या मते या सरोवरात असे बिबट्यांची संख्या 8 ते 10 असल्याचे सांगितले व या बिबट्याच्या पायाचे मार्क बऱ्याच वेळेस मानव वस्तीच्या जवळ आढळून आले आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.